बऱ्याच वेळा उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर अगदी झटपट इनो किंवा खाण्याचा सोडा न वापरता कुरकुरीत अगदी जाळीदार खुसखुशीत असे उपवासाचे मेदूवडे बनवूया. तर त्यासाठी मी इथं एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेत. तर तो तांदूळ मी स्वच्छ आधी तीन चार पाण्याने व्यवस्थित धुवून घेते. तर जेवढा आपल्याला खिचडी करण्यासाठी वेळ लागतो त्या वेळेपेक्षाही कमी वेळात हे वडे तयार होत आहेत. तर अगदी चवीला खूप मस्त अप्रतिम अशी लागतात. तर इथं बघा मी तीन चार पाण्याने स्वच्छ हे तांदूळ धुवून घेतलेत. तर आता ज्या वाटीने मी तांदूळ घेतलेत ना त्याच वाटीने तीन वाटी पाणी घेतले मी आणि पाणी उकळवून घेतले, थोडंसं मीठ घातलं याच्यामध्ये आणि त्यानंतर हे धुवून ठेवलेले वरीचे तांदूळ घातलेत आणि एकदा व्यवस्थित असं ढवळून घेते याला. आता झाकण घालून बारीक गॅस करून एक पाच ते सहा सात मिनटं मी शिजवून घेते. तर अगदी जर आपल्याला वरीचा भात करायचा असेल ना तरीसुद्धा हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, की जास्त चिकट भात होत नाही किंवा अगदी कच्चा पण राहत नाही, मस्त असा सुटसुटीत असा भात तयार होतो. तर इथे बघा मस्त अशी वरई शिजली. आता ही थोडीशी मी थंड करून घेते. तर थंड झालं आहे बघा चांगला हा वरईचा भात व्यवस्थित असा थंड झाला आहे. तर मी एका ताटामध्ये काढते आणि हा चांगला मोकळा करून घेते हातानेच. भात व्यवस्थित असा सुटा सुटा करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य तर अर्धी वाटी साबुदाण्याचे पीठ घेतले, हे मी मिक्सरमध्येच घरी बनवले. त्याचसोबत अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट म्हणजे साबुदाणा पीठ चार चमचे, शेंगदाण्याचं कूटसुद्धा मी चार चमचे वापरले. दोन हिरवे मिरची पण मी इथं चिरून वापरले, तुम्ही करणार असाल तर मिक्सरमध्ये फिरवून वापरा, त्याच्यामुळे वरती अजिबात दिसणार नाही. तर वरई शिजवताना थोडंसं मीठ घातलेलं तरीसुद्धा मी आता आपण साबुदाण्याचं पीठ घातलं आहे किंवा बटाटा वापरला आहे त्यासाठी थोडंसं मीठ अजून घालते. त्यानंतर एक बटाटा मस्त असा शिजलेला बटाटा हाताने व्यवस्थित असा कुस्करून ह्या पिठामध्ये घालते. आता हे पीठ मी व्यवस्थित असं एकजीव करून घेते. तर हे पीठ मळताना ना पाणी अजिबात नाही लागतच नाही पीठ मळताना पाणी, ह्याला जे ओलसरपणा असतो त्यानेच हे पीठ चांगलं मळलं जातं. तरीसुद्धा खूप कोरडं कोरडं वाटत असेल तर अगदी थोडंसं आपण इथं पाणी वापरू शकतो. तर इथे बघा मस्त असा पिठाचा गोळा मी तयार करून घेतला आहे. अगदी खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ नाही, जसं आपण नेहमी बनवतो त्याच पद्धतीचं पीठ मळून घेतलं आहे. आता इथं वडे करण्यासाठी ना हाताला थोडंसं मी पाणी लावलं आहे आणि थोडासा पिठाचा गोळा घेऊन बघा अशा पद्धतीने मी पीठ व्यवस्थित अशी गोळा हातावरती फिरवून घेते आधी आणि याच पद्धतीने असा हा गोळा दाबून घेऊन नंतर याला मध्ये एक छान असा होल करून घ्यायचा, जसं आपण उडदाचे वडे जसं करतो त्याच पद्धतीनं हे वडे तयार करून घ्यायचे. अजिबातही तुटत नाही किंवा चिरटतसुद्धा नाही, खूप मस्त पद्धतीने हे वडे तयार होत आहेत. इथे बघू शकता ना आपल्या आवडीनुसार आपण छोटे मोठे करू शकतो. तर एवढ्या पिठामध्ये सतरा ते अठरा वडे मस्त आरामात तयार होतात.
तर बघा मी आता याच पद्धतीने सगळे मेदूवडे इथं तयार करून घेते. करायला अगदी सोपी आणि खूप चविष्ट अशी ही रेसिपी आहे. बऱ्याच वेळा तेच तेच पदार्थ नको वाटतात खायला, तर अशा वेळेला झटपट अशी तयार होते. या पद्धतीने सगळे वडे मी तयार करून घेते. इथे मी इतके वडे तयार करून घेतलेत, अजून पीठ बाकी आहे वडे बनवण्याचे. तर इथे हे वडे मी आता छान खरपूस असे तळून घेते. तेल गरम करायला ठेवलं आहे, तर तेल चांगलं आधी कडकडीत गरम करून घ्यायचं. खूप जास्त तेल थंड नको किंवा अगदी कोमट नको, गरम कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच हे वडे सोडायचे. आता तेलामध्ये वडा सोडल्यानंतर ह्या वड्यावरती या पद्धतीने तेल थोडंसं लावून घ्यायचं आणि गॅस मग मीडियम करायचा, खूप बारीक पण नाही करायचा, जास्त मोठा पण नाही करायचा, अगदी मध्यम गॅसवरती हे वडे चांगले असे दोन्ही साईडून खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर अगदी अजिबातही तेलात वडे फुटत नाहीत, मस्त असे तयार होतात. तर इथे बघा रंग पण खूप मस्त आला आहे आणि दोन्ही साईडून छान असे कुर कुरकुरीत हे वडे तयार झालेत. तर वरतून मस्त असे कुरकुरीत आणि आतून छान जाळीदार असे वडे तयार होत आहेत. तर इथे बघू शकता मस्त असा वडा तयार झाला आहे आणि मी हा काढून घेते. तर खूप जास्त मोठ्या गॅसवरती पण तळायचं नाही आणि खूप जास्त बारीक गॅसवरती पण तळायचं नाही. अगदी मोठ्या गॅसवरती तळलं तर काय होतं, वरतून वरतूनच फक्त छान कुरकुरीत होते तर आतून कच्चे राहतात. आणि बारीक गॅसवरती तळलं तर वड्यांमध्ये ना तेल जास्त शोषलं जातं, त्यासाठी अगदी मध्यम गॅसवरतीच हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मस्त दोन्ही साईडून एका साईडला चांगला रंग आला का नाही की दु पलटवून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडून पण छान खरपूस असं तळून घ्यायचं. तर झटपट असे इथं उपवासाचे मेदूवडे तयार झालेत बघा. खूप मस्त छान असा रंग आला आहे आणि दिसायला पण भारी दिसत आहेत. तर चला या उपवासाला मस्त असं वडे तयार करून बघा. उपवासाचे वडे मस्त तयार झालेत आणि त्याचसोबत इथं मी ही शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. खूप मस्त असे कुरकुरीत, वरतून कुरकुरीत आणि आतून छान जाळीदार असे वडे तयार झालेत. तर याच्यामध्ये आपण ना खाण्याचा सोडा वापरला ना इनो वापरला तरीसुद्धा मस्त असे हे वडे जाळीदार किंवा मस्त असे फुगतात आणि छान कुरकुरीत पण होतात. तर ही चटणी अगदीच करायला सोपी पण खायला इतकी मस्त आणि टेस्टी लागते. तर इथं उपवासाचे मेंदूवडे त्याचसोबत उपवासाची चटणी तयार आहे. तर बघा इथे मी एक वडा करून दाखवते तुम्हाला. मस्त आतपर्यंत जाळीदार असा वडा तयार झाला आहे, वरतून छान कुरकुरीत क्रिस्पी झाला आहे. तर चला मंडळी, ह्या उपवासाला नक्की रेसिपी करून बघा. रेसिपी जरा जरी आवडली असेल ना तर लाईक करा.